आता ते
राजूभाऊ, याच्या अगोदरही तुम्ही पिंजऱ्यामध्ये बसलेला होतात. पिंजऱ्यात बसण्याची तुमची आता ही दुसरी वेळ आहे. पहिल्यांदा तुम्हाला काही आश्वासनं दिली होती?
नाही, आमदार साहेबांनी आश्वासन दिलं होतं की बुवा 6 महिन्याच्या आत मी हे करेन, बिबट मुक्त तालुका करेन, परंतु मला त्याच्यात त्यांचं अपयश दिसतंय, मग त्याच्यामुळे परत वेळ आलेली.
त्या आश्वासनानंतर तुम्ही तुमचं जे काही उपोषण होतं, आंदोलन होतं ते बंद केलं. तर आता पुन्हा एकदा पिंजऱ्यामध्ये तुम्ही बंद झालात.
बंद केलं.
आता पुढे काय भूमिका?
बघू आता, आता पिंजऱ्यात बसलो मी, उपोषण चालू झाले माझं. बघू आता जे काही करायचं ते माझ्या हातात काय असणार आहे. जोपर्यंत मंचरला आंदोलन चालू आहे तोपर्यंत इथं आंदोलन हे चालू असणार आहे.
जोपर्यंत माघार नाही.
माघार नाही,
शासन निर्णय होत नाही तोपर्यंत माघार.
तोपर्यंत माघार नाही.
राहुलजी, तुम्ही सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात. जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा अनेक बळी या आंदोलनामध्ये गेलेले आहेत. अनेक जणांना आपला जीव गमवावा लागलाय.
सचिन भाऊ, खरं तर ही एकदम खेदाची गोष्ट आहे की आपण आता राजाभाऊ सारख्या लोकांना, आपल्याला तालुक्यातल्या लोकांना पिंजऱ्यात बसायची वेळ आलेली आहे. आता मगाशी एक 15 मिनिटापूर्वी आपल्या वळणवाडीवर एका पोरावर बिबट्याने हल्ला केला. म्हणजे एवढी शोकांतिका आहे की आपण इकडे आंदोलन करतोय राजाभाऊ आणि तिकडे बिबट्या परत हल्ला करतोय. म्हणजे त्याच्यावर कोणाचा वचक नाही, फक्त माणसांवर तुम्ही आंदोलन करू नका, तुम्ही घरी बसा, शांत बसा, बिबट्या येणार, आपले हल्ले करणार. आज मला सांगा काय परिस्थिती आहे. 2-3 महिन्यापूर्वी 15 दिवसापूर्वी त्याची चुलत बहीण खाल्ली, आता त्या चुलत भाऊ खाल्ला. म्हणजे एका कुटुंबाचा एवढे प्रश्न निर्माण होत असेल तर हे कुठं न्यायचं नाही ना. माझं तर स्पष्ट मत आहे, राजाभाऊ किंवा आम्ही सर्व मित्र परिवाराने ठरवले, जोपर्यंत हा बिबटमुक्त तालुका होत नाही तोपर्यंत इलेक्शनवर बहिष्कार. आता इच्छुक उमेदवार भरपूर आहेत, सगळे फिरतात, ते आश्वासन देतात ते राजाभाऊ, पण निवडून आले का याच्याकडे कुणी बघत नाही, एकदम ढिम्म कारभार चाललेला आहे. अशा प्रकारे आपण जर इलेक्शनवर आपण जर बंदी घातली किंवा हे केलं, इलेक्शनच करायचं नाही तोपर्यंत, जोपर्यंत बिबट्या मुक्त तालुका होत नाही तोपर्यंत आमचा निर्णय हा ठाम राहणार आहे.
राहुलजी, नेत्यांना या सर्व विषयाचं गांभीर्य नाहीये?
कोणाला मग करतात काय मग हे बघा, गांभीर्य असतं तर याच्यावर काहीतरी निर्णय झाला असता.
यदि नेते जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांना
मग आता त्यांनी सरळ सांगायचं का आमच्या हातात काय नाही, जनतेने काय करायचं ते करावं.
हे आंदोलन आता कधीपर्यंत?
कधीपर्यंत म्हणजे जोपर्यंत तालुका बिबट्या मुक्त होत नाही किंवा याच्यावर ठोस पावलं होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि जरी प्रशासन आता हे आंदोलन तोडण्याचा प्रयत्न करते, पण राजाभाऊ आणि त्याचे सर्व सहकारी आम्ही इथून हलणार नाही. गाड्या कुठून काढायच्या तिकडून काढा, आम्हाला काही घेण्यात येणं नाही, आम्ही इथून हलणार नाही.
या ठिकाणी जी लाईट होती ती पण बंद केली की पडली.
अहो दिवाळीपासून लाईट बंद आहेत. मला सांगा, दिवाळीत आपण दिवे बत्त्या लावतो आणि भिकारी नॅशनल हायवे यांना जर लाईट लावता येत नसेल तर काय फायदा आहे? आज मला सांगा, इथं एवढे रस्ता आहे, चौक आहे, ट्रॅफिक आहे, इथं बिबट्या प्रवण क्षेत्र आहे, इथं पाटे घरी मला सचिन सर तुम्ही इथं राहता, तुमच्या वावराच्या आजूबाजूला बिबट्या फिरतात, इथं लाईट नाही. त्यांना फोन केला तेव्हा म्हणतात तो टॉवर खाली घ्यायला, अरे घ्या ना, का आम्ही चढू वरती. मग हे चुकीचं कामकाज चाललेलं आहे सगळं. यांना फक्त मतदान पाहिजे, मतदानापुरता फक्त तुमचा मतदार पाहिजे नाही, याच्या पलीकडे यांना काही घेत नाही.
तुम्हाला सांगतो, जे जुन्नर तालुका, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर तालुक्यामध्ये एवढे बिबटे झालेत, म्हणजे जसे आपले कुत्रे गल्लोगल्ली दिसतात तसे बिबटे आम्हाला आमच्या शेतामध्ये या ठिकाणी गल्लोगल्ली या ठिकाणी दिसत आहेत. खरोखर आज पिंपरखेडला खूप दुर्दैवी घटना झालेली आहे. खरं तर आज 13 वर्षाचा एकुलता एक मुलगा त्या ठिकाणी आज गेला आहे. असे अनेक मुलं आज जात आहेत, महिला त्या ठिकाणी ठार होत आहेत, आज अनेक हल्ले त्या ठिकाणी होत आहेत. खऱ्या अर्थानं हिच्या बिबट्यानी खूप या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे. जोपर्यंत तो मनुष्यावर हल्ले करत नव्हता तोपर्यंत ठीक होता, परंतु आज या ठिकाणी मनुष्यावरती हल्ले करायला लागलेला आहे. त्यामध्ये लहान लहान लेकरं त्या ठिकाणी आज मृत्युमुखी पडलेले आहेत. खरं तर हा खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. प्रशासनाने या ठिकाणी कठोर उपाययोजना केली पाहिजे. जे नरभक्षक बिबटे आहेत त्यांना ठार केलं पाहिजे आणि याला एकमेव पर्याय नसबंदी. नसबंदी केल्यानंतर यांचं जे वाढ, जी आपली प्रजनन क्षमता जी आहे ती स्टॉप केली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ह्या त्रासापासून आपण वाचू.
नाही, 2 दिवसापासून आंदोलन होत आहे, पण सरकार मात्र अजूनही कुठं झुकत नाहीये या ठिकाणी.
तुम्हाला एक सांगतो, सरकारने एकतर बिबट्यांना गोळ्या घालावा, नाही तर आम्हाला इथून आम्हाला गोळ्या घालावा, नाहीतर याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा, कारण याशिवाय दुसरा मार्ग नाही.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.